नमस्कार मी कुंदन गावडे पोलीस निरीक्षक वैराग पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी दिनांक आठ मार्च जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने आपण रक्तदान शिबिर आपण वैराग प्रश्न ठाण्यामध्ये आयोजित केले केले होते त्या अनुषंगाने आज सकाळी आठ वाजल्यापासून आता सायंकाळपर्यंत जवळपास तीनशे एक असं बहुमूल्य रक्तदान शिबिर आयोजित झालेलं आहे तीनशे एक रक्तदात्यांनी इथे रक्तदान केलेलं आहे त्या रक्तदान शिबिरकरता वायराट पोलीस स्टेशन गावातील सर्व पोलीस पाटील सरपंच तसेच स्थानिक प्रतिष्ठित नागरिक या सर्वांनी तसेच पत्रकार माझे बंधू सर्वांनी खूप सहकार्य केलं त्याच्यामुळे जवळपास हा तीनशे एक चार आकडा आपण गाठू शकलो आहोत या रक्तदान शिबिरकरता सर्वात जास्त सहकार्य लाभलेल्या पोलीस पाटील संघटना गृहरक्षक दलाचे जवान सरपंच असे इतर सर्व मंडळी यांच्यामुळेच आज हा महारक्तदान शिबिर हा तीनशे एक आकडा पार पडलेला आहे या सर्वांचे मी बैराग पोलीस ठाणेकड कडून खूप खूप आभार व्यक्त करतो तसेच जे रक्तदाता ये यांनी येऊन भरघोस प्रमाणात आम्हाला सहकार्य केले त्या सर्वांचंही मी सोलापूर ग्रामीण पोलीस दल तसेच बैराग पोलीस ठाणे यांच्याकडून खूप खूप आभार व्यक्त करतो आणि या सामाजिक बांधिलकीमधून आपण एकत्र येऊन चांगलं काम करू शकतो हे आपण सर्वांना दाखवून दिलेलं आहे यापुढेही आपण असेच सार्वजनिक घेणार आहोत त्याकरता आपलं सर्वांचं चांगलं सहकार्य आम्हाला लाभेल हे अपेक्षा व्यक्त करतो जय हिंद जय महाराष्ट्र